सहा तासांच्या अथक प्रयत्नानंतर अकोले शहरातील वसंत मार्केट येथील स्मार्ट ऊर्जा अकॅडमीच्या बेसमेंटखाली शिरलेल्या बिबट्याचा रेस्क्यू करून बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलंय. पाच वाजलेपासून बिबट्याला बाहेर काढण्यासाठी अकोले वन विभागाकडून पिंजरा लावण्यात आला होता. मात्र बिबट्या एका अवघड जागी लपून बसल्यानं बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद करण्यात मोठ्या अडचणी येत होत्या. त्यानंतर नाशिकच्या रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले होते. नाशिकच्या रेस्क्यू टीमच्या मदतीनं अखेर सहा तासांमध्ये बिबट्याचं रेस्क्यू करून बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद करण्यात यश आले. तसेच बिबट्याला पुढील उपचारासाठी सुगाव नर्सरी येथे हलवण्यात आला आहे. हा बिबट्या साधारणतः सात ते आठ वर्षाचा असल्याचा अंदाज वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. या रेस्क्यूसाठी अकोले वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप कदम, अशोक घुले तसेच नाशिकची रेस्क्यू टीम आणि वन विभागाचे कर्मचारी, अकोले पोलीस ठाण्याचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, पोलीस उपनिरीक्षक भूषण हांडोरे, पोलीस उपनिरीक्षक खैरनार, विठ्ठल शर्माळे, सुहास गोरे आणि अकोले पोलीस ठाण्यातील सर्व पोलीस कर्मचारी तसेच सामाजिक कार्यकर्ते यांचे मोठे सहकार्य लाभले. या रेस्क्यूबद्दल वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप कदम आणि पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांनी काय माहिती दिली आहे पाहुयात. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.
आज सं सायंकाळी सा साधारणतः चारच्या दरम्यानमध्ये एक लेपर्ड आपला या वसंत मार्केटच्या बेसमेंटमध्ये घुसला याबाबतची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आपण जे काही प्रायमरी प्रयत्न करायचे होते ते प्रयत्न केले होते, परंतु आपल्याला जो बेसमेंटचा एरिया पूर्णपणे ब्लॉक असल्यामुळे आपल्याला तो बिबट रेस्क्यू करता येत नव्हता. त्यानंतर आपण जी रेस्क्यू टीम आहे त्यांना नाशिकवरून पाचारण केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांच्या सहाय्याने आपण त्याला बेशुद्ध करून सेफली रेस्क्यू केलेला आहे. पुढील ट्रीटमेंट आता त्याची चालू आहे. तरी सर्व अकोलेकरांचं मी मनापासून आभारी आहे की त्यांनी खूप या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये आम्हाला कॉपरेशन केलं. पोलिसांचंही मी खूप धन्यवाद देतो की त्यांनी देखील आम्हाला खूप सारं सहकार्य केलं. यापुढे असं कुठली सिच्युएशन आली तर सर्वांना माझी विनंती राहील की आपण गडबड गोंधळ न करता वन विभागाला तसेच पोलिसांना सहकार्य करावं आणि आपल्याप्रमाणे एक वन्यजीव, त्याचा सुद्धा जीव आहे, तर त्याचा जीव आपल्यामुळे जाता कामा नये यासाठी प्रयत्न करावेत आणि शांततेत यापुढे देखील असं सहकार्य करावं याबद्दल मी आग्रह.
अ, सर, अ, साधारण हा अ, बिबट किती अ, वर्षाचा होता आणि अ, सध्याची त्याची परिस्थिती कशी आहे?
साधारणतः बिबटचं वय हे अंदाजे सात ते आठ वर्षाच्या पुढचा हा बिबट असावा. आपण जर थोडंसं ऑब्झर्व केलं तर त्याची हेल्थ पाहता आणि हे पाहता की थोडंसं त्याला जास्त एज असल्या कारणाने अ, एक इझी शिकार मिळावी या दृष्टीने तो इथे घुसलेला असावा. नाहीतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बिबट हा लाजवाब प्राणी आहे, तर तो सहसा आपला अ, वावरा याच्यामध्ये दिसणार नाही, वावर त्याचा जास्त दिसणार नाही, असेलही आपल्याला कळून येणार नाही. परंतु याची कंडिशन तशी असल्या कारणाने हा लोकवस्तीमध्ये शिकारीसाठी आला असावा असा आमचा अंदाज आहे. अ, तरी आपण आता पुढील त्याची ट्रीटमेंट चालू आहे. Hope for best.
Thank you.
Thank you, thank you.
Patil sir, Patil sir तुमचा ज्यावेळेला हा बिबट या ठिकाणी अ, घुसलाय, अडकलाय असं कळालं, खूप संघर्ष तुम्हाला करावा लागलाय, कशी परिस्थिती होती, काय अनुभव आहे?
बिबट अडक अडकल्याची माहिती मिळाल्यानंतर आ- आमची फॉरेस्टवाले पण आले होते, आमची टीमही आली आणि लोकांना एक बघायची उत्सुकता असेल म्हणून लोक एकतर कॉम्प्लेक्समध्ये चारी बाजूने शॉप आहेत, गॅलरीमध्ये उभं राहून बघत होते, परंतु ते इतकं आत होतं की कोणाला दिसत नव्हतं. तरीसुद्धा आम्ही आहे त्या मॅन पॉवरमध्ये लोकांना मॅनेज करून लोक लोकांनी बऱ्यापैकी ऐकलं, पण थोडंसं काढायला लागायचं. काय आता ते बिबट किती वयाचं होतं, किती स्ट्रॉंग आहे काहीच माहीत नव्हतं, ते दिसतच नव्हतं. त्याच्यात फॉरेस्टवाले त्यांचा जीव धोक्यात घालून काम करत होते, त्याच्यावर आम्ही होतो. पब्लिकला काही इ- इजा होऊ नये हा आमचा प्रयत्न होता, म्हणून आम्ही विनंती करायचो की तुम्ही लांब थांबा. आता तर फॉरेस्टवाल्यांनी अतिशय चार वाजेपासून आतापर्यंत मेहनत करून सुखरूपपणे ते बिबट बाहेर काढलेलं आहे आणि पब्लिकलाही कोणाला काही अडचण झाली नाही. तर यापुढे जर असा प्रसंग आला तर पब्लिकने सहकार्य करावं, आपणही आपल्या माध्यमातून मी पब्लिकला आवाहन करतो.